तर भगवंत यमुनेच्या डोहावर खेळत होते, ग्वाल बाल गोपाळ सगळ्यांसोबत. पण खेळताना असं झालं, त्या ठिकाणी एक अघासूर नावाचा दैत्य होतो, जो मुख उघडं करून बसलेला असतो, तोंड उघडून बसलेला असतो. एवढं मोठं त्याचं तोंड असतं. त्या ठिकाणी भगवंताचे जेवढे मित्र गोपाळ आहेत सगळे मध्ये जातात. त्यांना वाटते कोणती तरी गुफा आहे, एवढा अंधार असतो. आणि तो अजगराचं स्वरूप घेऊन बसलेला असतो. ज्यावेळेस भगवंताचे मित्र जातात, भगवंत सुद्धा त्याच्या मागे मागे जातात. भगवंताला पाऊल ठेवता क्षणीच कळालं, ही गुफा नाही, हा दैत्य आहे. आणि त्याच वेळेस भगवंत त्याचं जे पोट असतं त्या पोटातून उडी घेतात आणि पोट फाडून भगवंत बाहेर निघून येतात आणि त्यावेळेस गोपाळांना सुद्धा वाचवतात. तर भगवंताने खूप दैत्य मारले. अघासूर नावाच्या दैत्याला भगवंताने मारून टाकलं. भगवंत घरी सुद्धा लीला करायचे. ज्यावेळेस बाहेर जायचे गाई चारण्यासाठी वनामध्ये यमुनेच्या काठी, तेव्हा सुद्धा भगवंत काय करायचे, दैत्यांना मारून टाकायचे तिथं जाऊन. भक्तवत्सल भगवान की. तर भगवंत ज्यावेळेस गोकुळात राहायचे त्यावेळेस सगळ्या गोप गोपिकांना, गवळणींना सगळ्यांना त्रास द्यायचे. पण या ठिकाणी भगवंताने वस्त्रहरण सुद्धा केलं होतं. कोणाकोणाचं आपापल्या बुद्धीनुसार वेगवेगळे लोक विचार करतात. म्हणतात भगवंताने गोवर्धन पर्वत उचलला असेल का? भगवंताची तुलना आपण मनुष्याने करायची नाही. काही लोक असतात ज्यांना खूप काही प्रश्न पडतात. धार्मिक कार्य जरी होत असलं तर त्याच्यामध्ये काय करतात, येऊन विघ्न टाकतात. म्हणजे कार्य करत असले त्यांनाही करू देतात आणि स्वतः पण करत नाहीत. तर या ठिकाणी आपण म्हणतो भगवंताने वस्त्रहरण केलं. ज्यावेळेस काही गोपिका यमुने स्नानासाठी गेल्या होत्या त्यावेळेस भगवंताने वस्त्रहरण केलं. पण यामागे भगवंताचा उद्देश होता. भगवंताने सांगितलं स्नान तसं करू नये. ज्यावेळेस स्नान कोणी करतं त्यावेळेस वरुण देवता, सूर्य देवता ही सगळे त्या ठिकाणी देव उपस्थित असतात आणि त्याचं पाप आपल्याला लागत असतं. म्हणून भगवंताने वस्त्रहरणाची लीला केली. काही काही जण म्हणतात भगवंताने खरंच गोवर्धन पर्वत उचलला का? भगवंताची तुलना करू. अरे भगवंताची तुलना करू नका. भगवंताने गोवर्धन पर्वत उचलला, तुम्ही साधा दगड करंगळीवर उचलून दाखवा आणि मग भगवंताची बरोबरी करा.
आपण वेगवेगळ्या प्रकारे विचार करतो, पण भगवंत ज्या वेळेस आपण वृंदावनला जाऊ त्याच वेळेस कळेल की भगवंत कसे आहेत. भगवंताचं स्वरूप एवढं सुंदर आहे, भगवंत एवढे छान आहेत. भगवंताच्या डोक्यावर जरीची पगडी असती. भगवंताचं स्वरूप पाहिल्यावर तुम्हाला कळल. आपण ज्यावेळेस पंढरपूरला जातो त्यावेळेस आपण भगवान परमात्मा पांडुरंगाला पाहिल्यावर राजसुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. भगवंताचं इथं एवढं स्वरूप सुंदर आहे तर बाकी बिहारीचं रूप सुद्धा तेवढंच सुंदर आहे. तर आपण वृंदावनमध्ये जर कधी गेलात, पाहिलात तर वृंदावनच्या कणाकणामध्ये भगवंत आहेत. तिथं रमण रेती नावाचं एक ठिकाण आहे, तिथे लोक अक्षरशः अशी लोळतात ती रेती आपल्याला आपल्या स्वतःच्या अंगाला लावण्यासाठी, कारण की भगवंत तिथल्या कणाकणामध्ये काय आहे? वृंदावनच्या कणाकणामध्ये भगवंत आहेत. ज्यावेळेस आपण वृंदावनमध्ये जातो, कथा कीर्तन भजन सत्संग श्रवण करतो, त्यावेळेस पाप नष्ट होतं, कष्ट दूर होतात, हरलो भव बाधा. मनुष्याच्या जीवनात जेवढ्या बाधा आहेत तेवढ्या काय होतात? नष्ट होऊन जातात. म्हणून राधे राधे नावाचं काय करायचं असतं? जप करायचा. जो व्यक्ती राधे राधे नावाचा जप करतो त्याच्या जीवनातील सगळ्या बाधा नष्ट होतात.